नमस्कार. आज आपण जागतिक फायनान्सच्या एका अशा सिक्रेटवर बोलणार आहोत जे खरं तर संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था चालवतं, पण ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. आपण नॉस्ट्रो आणि व्होस्ट्रो अकाउंट्स म्हणजे नेमकं काय आणि ते कसं काम करतात हे समजून घेणार आहोत. चला सुरू करूया.
कधी विचार केलाय का की आपण एका क्लिकवर परदेशात पैसे कसे पाठवू शकतो? म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशात पैसे इतक्या सहज पोहोचतात कसे? याच्या मागे ना एक खूप मोठी आणि इंटरेस्टिंग सिस्टम काम करत असते.
चला एक साधं उदाहरण घेऊ. समजा भारतातल्या एका बँकेला अमेरिकेतल्या एका सप्लायरला पैसे द्यायचेत. आता पेमेंट तर डॉलर्समध्ये करायचंय, पण बँकेकडे आहेत फक्त रुपये. मग काय करणार? प्रत्येक वेळी करन्सी एक्सचेंज करत बसणार? नाही, ह्यासाठीच एक खास व्यवस्था आहे. आणि या समस्येचं उत्तर आहे कॉरेस्पॉन्डंट बँकिंग. आता हे नाव जरा जड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर हा दोन देशांमधल्या बँकांचा एक प्रकारचा हँडशेक आहे, एक पार्टनरशिप. यामुळे होतं काय की बँकांना जगभर आपल्या शाखा उघडायची गरजच पडत नाही, त्या एकमेकांच्या मदतीनेच व्यवहार करतात.
म्हणजे बघा, एक बँक दुसऱ्या देशातल्या बँकेला आपला मित्र बनवते आणि मग ती मित्र बँक तिच्यासाठी तिथे एक लोकल एजंट म्हणून काम करते. किती सोपं! आणि यामुळेच आंतरराष्ट्रीय व्यवहार सोपे, फास्ट आणि स्वस्तही होतात.
ही प्रोसेस अगदी सरळ आहे. समजा भारतातल्या बँक एला अमेरिकेत व्यवहार करायचेत, तर ती काय करेल? ती अमेरिकेतल्या बँक बी सोबत एक पार्टनरशिप करेल आणि मग तिथे बँक बीकडे डॉलर्समध्ये एक स्पेशल अकाउंट उघडेल. बस, याच एका अकाउंटमधून मग सगळे व्यवहार पार पडतात. आणि इथेच खरी गंमत सुरू होते. नॉस्ट्रो आणि व्होस्ट्रो. आता हे ऐकून वाटेल की ही दोन वेगळी अकाउंट्स आहेत, पण नाही, हे दोन वेगळे अकाउंट्स नाहीत, तर एकाच अकाउंटकडे बघण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. एक आमचं आणि दुसरं तुमचं. चला आधी नॉस्ट्रो समजून घेऊ. नॉस्ट्रो हा एक लॅटिन शब्द आहे ज्याचा अर्थ होतो आमचे. तर जेव्हा आपली बँक परदेशातल्या बँकेत अकाउंट उघडते, तेव्हा ती त्याला नॉस्ट्रो अकाउंट म्हणते. म्हणजे काय, तर तुमच्या बँकेत ठेवलेले आमचे पैसे. आणि हे पैसे त्या बँकेसाठी एक ॲसेट म्हणजे मालमत्ता असतात.
आपलं एस बी आयचं उदाहरण घेऊ. स्टेट बँक ऑफ इंडियाने न्यूयॉर्कच्या सिटी बँकेत एक डॉलर अकाउंट उघडलं. आता जेव्हा एस बी आयच्या एखाद्या भारतीय ग्राहकाला अमेरिकेत पेमेंट करायचं असेल, तेव्हा एस बी आय फक्त सिटी बँकेला एक सूचना देईल की आमच्या अकाउंटमधून एवढे पैसे त्या सप्लायरला द्या. तर एस बी आयच्या दृष्टिकोनातून सिटी बँकेतलं हे अकाउंट झालं त्यांचं नॉस्ट्रो अकाउंट.
ओके, आता कॉईनची दुसरी बाजू बघूया. म्हणजे हेच अकाउंट सिटी बँकेच्या नजरेतून कसं दिसतं? त्यांच्यासाठी या अकाउंटचा अर्थ काय आहे? इथे येतो वोस्त्रो हा शब्द. वोस्त्रो या लॅटिन शब्दाचा अर्थ आहे तुमचे.
तर जेव्हा सिटी बँक एसबीआयच्या त्याच अकाउंटकडे पाहते, तेव्हा ती त्याला व्होस्ट्रो अकाउंट म्हणते, म्हणजेच आमच्या बँकेत असलेले तुमचे पैसे. आणि सिटी बँकेसाठी ही एक लायबिलिटी म्हणजे जबाबदारी आहे. का? कारण ते पैसे त्यांचे नाहीत, ते त्यांना परत करायचे आहेत. आता तोच व्यवहार पुन्हा एकदा बघू, पण सिटी बँकेच्या दृष्टिकोनातून. ते एसबीआयचं एक डॉलर अकाउंट सांभाळतायत. जेव्हा एसबीआयकडून सूचना येते, तेव्हा ते त्यातून पैसे देतात. तर सिटी बँकेसाठी हे एसबीआयचं व्होस्ट्रो अकाउंट आहे. पाहिलं, अकाउंट एकच, पण नावं आणि दृष्टिकोन दोन. किती भारी आहे! तर सगळं एकत्र करून बघितलं तर नॉस्ट्रो म्हणजे आमचे पैसे तुमच्याकडे आणि व्होस्ट्रो म्हणजे तुमचे पैसे आमच्याकडे. नॉस्ट्रो ही खाते मालकासाठी एक ॲसेट आहे आणि व्होस्ट्रो हे ते अकाउंट सांभाळणाऱ्या बँकेसाठी एक लायबिलिटी. अगदी सोपं. पण प्रश्न हा आहे की ही नॉस्ट्रो व्होस्ट्रो सिस्टम इतकी महत्वाची का आहे? म्हणजे हे फक्त अकाउंटिंगचं काहीतरी क्लिष्ट प्रकरण आहे का? तर अजिबात नाही. ही सिस्टम खरं तर जागतिक व्यापाराचं आणि अर्थव्यवस्थेचं इंजिन आहे. ह्या सिस्टमशिवाय आंतरराष्ट्रीय व्यापार, विचार करा, जवळजवळ अशक्यच झाला असता.
या अकाउंट्समधून दररोज अक्षरशः ट्रिलियन्स ऑफ डॉलर्सचे व्यवहार होतात. खरं तर ही सिस्टीम म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेच्या रक्तवाहिन्या आहेत, ज्या पैशाला जगभर फिरवत ठेवतात आणि संपूर्ण अर्थचक्राला गती देतात.
यामुळेच आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजेच इम्पोर्ट एक्सपोर्ट करणं शक्य होतं. फॉरेन एक्सचेंजचे व्यवहार सुरळीत चालतात. परदेशातून जे पैसे येतात, म्हणजेच रेमिटन्स, ते सहजपणे आपल्यापर्यंत पोचतात. इतकंच नाही तर या अकाउंट्समुळे परदेशी बँकांना लोकल पेमेंट सिस्टममध्ये एंट्री मिळते, ज्यामुळे सगळे व्यवहार खूपच जलद आणि एफिशियंट होतात.
थोडक्यात सांगायचं झालं तर नॉस्ट्रो आणि व्होस्ट्रो अकाउंट्स हे जागतिक फायनान्सचे खरे शिल्पकार आहेत. ते पडद्याआड राहून काम करतात, पण त्यांचं महत्त्व इतकं प्रचंड आहे की आपण कल्पनाही करू शकत नाही.
म्हणूनच त्यांना जागतिक आर्थिक प्रवाहाचे मूक शिल्पकार असं म्हटलं जातं. आणि हे अगदी खरंय. ते शांतपणे आपलं काम करतात, पण त्यांच्याशिवाय आजच्या ग्लोबल इकॉनॉमीची कल्पना करणंही शक्य नाही. परदेशात असलेले आमचे पैसे आणि इथे असलेले तुमचे पैसे, हा जो साधा पण स्पष्ट फरक आहे ना, तोच या संपूर्ण सिस्टमला इतकं पॉवरफुल बनवतो. याच साध्या दृष्टिकोनामुळे ट्रिलियन्स ऑफ डॉलर्सचे व्यवहार सुरक्षितपणे आणि वेगाने होतात आणि संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेला एक मजबूत आधार मिळतो. तर जाता जाता एक विचार, या नॉस्ट्रो व्होस्ट्रो सिस्टीमप्रमाणेच आपल्या आजूबाजूला अशा आणखी कोणत्या अदृश्य सिस्टीम्स आहेत ज्या पडद्याआड राहून आपलं आधुनिक जग चालवत आहेत? यावर नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.